तरुण सरकारी कंत्राटदार हर्षल पाटील यांनी केलेल्या कामाची बिले थकल्यामुळे गळफास घेऊन आत्महत्या केली. तब्बल एक कोटी चाळीस लाखांची बिले येणे बाकी होती. हर्षलने तांदुळवाडी या गावासोबतच इतर चार गावांमध्ये जलजीवन मिशनची कामे पूर्ण केलीत. ही कामे करण्यासाठी त्यांनी सुमारे पासष्ट लाख रुपयांचे बाहेरून कर्ज घेतले होते. कर्ज देणाऱ्यांकडून तगादा लागल्याने हर्षल पाटील मानसिक तणावाखाली होते. त्या तणावामुळेच त्यांनी आत्महत्या केली. वास्तविक तत्कालीन सरकारने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक लोकप्रिय योजना जाहीर केल्यामुळे आणि आता त्या कार्यान्वित करताना सरकारच्या तिजोरीवर ताण पडत असल्यामुळे अनेक खात्याच्या योजना राबवताना अडचणी येत आहेत. त्याचबरोबर ज्या योजना सुरू आहेत त्यांचे पैसे देण्यासाठी सरकारकडे निधीच उपलब्ध नसल्याचं पाहायला मिळत आहे. याचा परिणाम म्हणून अनेक ठेकेदारांची गेल्या दीड वर्षांपासूनची बिले सरकारने दिलेली नाही. त्यामुळे हे कंत्राटदार आर्थिक संकटात आहेत आणि याच तणावातून हर्षल पाटील यांनी आत्महत्या केली. हर्षल यांच्या पश्चात पत्नी, एक पाच वर्षाची मुलगी, दोन लहान भाऊ, आई वडील असा जो परिवार आहे तो सध्या अक्षरशः पोरका झालाय. ते त्यांच्या घरात एकटेच कमावते असल्यामुळे त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी सरकारने घ्यावी, त्याच्या पत्नीला शासकीय नोकरीत सामावून घ्यावे, कारण सरकारच्या दिरंगाईमुळेच हर्षलचा बळी गेलाय अशी प्रतिक्रिया ग्रामस्थांनी दिली आहे.
चिकुर्डे अशा बऱ्याचशाच गावात अत्यंत चांगल्या योजना त्यांनी पूर्ण करून दाखवल्यात. आज मालेवाडीचं उदाहरण घ्या, आज सगळं गाव पाणी पितंय. आज तांदवाडीचं उदाहरण घ्या, सगळं गाव पाणी पितंय. कनेगावात जावा, कनेगावची योजना पूर्ण झालेली आहे. या सगळ्या योजना होऊन सुद्धा त्यांना जे अतिरिक्त जे डिपॉझिट आहेत, लोकवर्गणीचे दहा टक्के, परत तुमचे अन अनामत रक्कम पाच टक्के, असे पंधरा टक्के डिपॉझिट जे जादा लादले गेलेले आहे, ते डिपॉझिट वेळेत न मिळाल्यामुळे सुद्धा त्यांचा हा आर्थिक प्रसंग त्यांच्या ओढवलेला आहे. आणि त्यांनी कामं करून सुद्धा वेळेत त्यांना पैसे मिळाले नाहीत. आणि त्यांना जर वेळेत पैसे मिळाले असते तर त्यांची देणी वेळेत भागली असती आणि आज तो माणूस आपल्यात अस्तित्वात असता. आणि हे सरकारला माझी खूप विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर जे असे कॉन्ट्रॅक्टर, आज आकडा कळतो एकोणनव्वद हजार कोटी रुपये, आता ते ऐकताना सुद्धा आणि बोलताना सुद्धा आम्हाला खूप मोठी रक्कम वाटते. मी स्वतः एक सुशिक्षित बेरोजगार अभियंता आहे. मी गेली सोळा वर्ष झालं काम करतोय, परंतु आज आमच्याकडं पाच पंचवीस लाख रुपयेच काम केलं की पुढचं काम करायला पैसे नसतात. अशा कंडिशनला मी मी स्वतः अभियंता आहे, बी ई सिव्हिल आहे, माझा डिप्लोमा झाला आहे सातारला, कोल्हापूर येथे माझी डिग्री पूर्ण झालेली आहे. परंतु आज काम करत असताना माझे पैसे अडकल्यामुळे गेली सहा महिने झाले मी घरात बसून आहे. माझ्याकडे कोणतंही काम नाही आत्ता. काम कर काम करण्यासाठी पुढे निधी नसल्यामुळे दुसरं काय हालचाल करता येईना झाले. आज सकाळी उठून शेतात जाणे ह्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे कुठला पर्याय राहिलेला नाही. आज हर्षल पाटील साहेबांचं झालं, असं इतर कुणाचं होऊ नये अशी माझी सरकारला अगदी विनंती आहे. त्यांनी.
मी अजित पाटील, हर्षल पाटील यांचा भाऊ, तांदळवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथील हर्षल पाटील आमचे भाऊ यांनी अगदी टो टोकाचा निर्णय घेतला. तो व्या बांधकाम व्यवसायामध्ये गेली बारा ते पंधरा वर्षे काम करतोय. यशस्वीरित्या त्याने काही कामं पूर्ण देखील केली आणि त्याच्या कामाच्या गुणवत्तेवरच त्याला अनेक गावातून कामे देखील मिळाली. ती कामे त्याने पूर्ण देखील केली, पण गेल्या एक दोन वर्षामध्ये त्याला ती कामे अ, पूर्ण केल्यानंतर त्याची बिलं मिळू शकली नाहीत आणि बिल बिलं न मिळू शकल्यामुळे कामगारांसाठी त्यांनी जी काही लेबर पगार दिले, काही मटेरियलमध्ये गुंतवलेले पैसे त्याला अ, देणं शक्य झालं नाही आणि त्यामुळे त्यानं आत्महत्या केली असं आम्हा तांदूळवाडी गाववासियांना <clears throat> वाटतं.